नमस्कार शेतकरी मित्रांनो, कसे आहात? बरे आहात ना? बरेच असायला असायला हवे. सेंद्रिय शेती म्हणजे काय? आपण मागील व्हिडिओमध्ये बघितले की रासायनिक शेती का नको, रासायनिक शेती काय दुष्परिणाम आपल्या जमिनीवरती होत आहे. त्यानुसार आपण सेंद्रिय शेती म्हणजे काय याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. नैसर्गिक संसाधनावर आधारित शेती म्हणजे शेती कशावर? नैसर्गिक सेंद्रिय शेती ही जमिनीच्या नैसर्गिक पोषण तत्वाचा वापर करून केली जाते. यामध्ये रासायनिक खते असतील, कीटकनाशके असतील किंवा कृत्रिम वाढीचे घटक वापरले जात नाहीत. शेणखत, कंपोस्ट, वर्मी कंपोस्ट याचा वापर करून जमिनीची सुपीकता वाढवली जाते. या प्रक्रियेत जमिनीतील सूक्ष्म जीव सक्रिय राहतात आणि नैसर्गिक पोषण तयार होते. यामुळे पीक उत्पादन दर्जेदार व आरोग्यदायी बनते. पर्यावरणपूरक पद्धती. शेत सेंद्रिय शेतीमुळे जमिनीचे धूप थांबते आणि भूजलाचे प्रदूषण टाळले जाते. नैसर्गिक कीटकनाशकांचा वापर केल्यामुळे उपयुक्त कीटकांचे रक्षण होते. पक्षी असेल, मधमाशा असतील, गांडूळ असेल यांची संख्या वाढते, जे सैविक जैविक संतुलन राखण्यासाठी महत्वाचे असतात. असे अनेक सूक्ष्मजीव आहेत जे आपल्या शेतीला उपयोगी असतात. त्यामुळे संपूर्ण पर्यावरण हे सुरक्षित राहते. आरोग्यदायी उत्पादन. सेंद्रिय अन्नात रासायनिक अंश नसल्यामुळे ते शरीरासाठी सुरक्षित असत असतं. अनेक संशोधनांनी दाखवून दिले आहे की सेंद्रिय अन्नात अँटीऑक्सिडंट्स अधिक असतात. हे अन्न लहान मुलांपासून वृद्धा वृद्धांपर्यंत सगळ्यांसाठी उपयुक्त आहे. त्यामुळे अशा उत्पादनांची बाजारात मोठी मागणी आहे. दीर्घकालीन फायदे. सेंद्रिय शेतीचे सेंद्रिय शेती केल्याने जमिनीत सेंद्रिय घटकांची मात्रा वाढते, जमिनीची उत्पादकता वर्षानुवर्षे टिकून राहते, पाण्याचा योग्य वापर होतो आणि उत्पादनाची वा उत्पादनाची गुणवत्ता टिकून राहते. सेंद्रिय उत्पादनासाठी निर्यात संधी उपलब्ध आहे. सामाजिक आणि आर्थिक फायदा. सेंद्रिय शेती करणारे शेतकरी कर्जात अडकत नाहीत. नैसर्गिक संसाधनांचा वापर करून त्यांना उत्पादन खर्च कमी करता येतो. स्थानिक बाजारात चांगला दर मिळतो. यामुळे शेतकऱ्यांचे वाढ उत्पादन वाढते आणि सामाजिक प्रतिष्ठाही वाढते. मला या व्हिडिओवरून आणखी असं सांगायचं आहे की आपण ज्या पद्धतीने मार्केटिंग चांगल्या प्रकारे करू, म्हणजे शेतकऱ्यां ग्राहकांपर्यंत चांगल्या पद्धतीने सेंद्रिय शेतीची माहिती आपण दिली गेली पाहिजे, जेणेकरून ते ग्राहक आपल्या पिकाला किंवा आपण जे बनवलेला माल आहे सेंद्रिय त्याची मागणी चांगल्या प्रकारे वाढेल आणि आपल्याला सुद्धा उत्पादन चांगले मिळेल. अवश्य मी हे पण सांगू इच्छितो की आपण ज्यावेळेस सेंद्रिय शेतीकडे जाऊ तर त्यावेळेस कमीत कमी तीन वर्षानंतर आपण सेंद्रिय शेतीकडे पूर्ण टप्पा करू शकेल. त्या अगोदर आपण त्या सेंद्रिय शेतीकडे आपण वळणं हे चुकीचं, कारण की सेंद्रिय रासायनिक शेतीमुळे आपली जमीन नापीक झाली, ती पूर्ण सजीव करण्यासाठी आपल्याला तीन वर्ष द्यावं लागतील. त्यात हळूहळू रासायनिक शेती कमी करून आपल्याला सेंद्रिय शेतीकडे हळूहळू वळावं लागणार आहे. म्हणून मला या व्हिडिओच्या माध्यमातून हे सांगायचं आहे, शेतकरी मित्रांनो, हळूहळू आपण सेंद्रिय शेतीकडे जाऊया आणि आपल्या समाजासाठी आणि आपल्या स्वतःसाठी सुद्धा आरोग्यदायी अन्न बनवूया आणि त्यामुळे आपण आरोग्यदायी बनून आपल्या आजूबाजूच्या लोकांना सुद्धा आरोग्यदायी बनवून त्यापासून आपण सुद्धा प्रतिष्ठित आणि आणि चांगल्या प्रकारे आर्थिक उत्पादन घेऊया, हेच मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू इच्छितो. नमस्कार.